नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
सोनंद गावात श्रीकांतदादा देशमुख यांचा संवाद दौरा व कॉर्नर सभा संपन्न. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना प्रचंड मताने निवडून द्या आणि दिल्लीच्या नवीन संसदेत पाठवा, श्रीकांतदादा देशमुख. सोलापूर जिल्हा दक्षता व सहनियंत्रण समितीचे विद्यमान सदस्य व सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी बिनविरोध सदस्य श्रीकांतदादा देशमुख यांचा सांगोला तालुक्यातील सोनंद गावामध्ये जनसंवाद दौरा व कॉर्नर सभेचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला आम्रपाली बुद्धविहारात जाऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. महापुरुषांच्या जयघोषणानंतर झालेल्या जाहीर सभेत त्यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना प्रचंड मताने निवडून द्या आणि दिल्लीच्या नवीन संसदेत पाठवा अशी कळकळीची विनंती केली. सोनंद गावात त्यांचे आगमन होताच फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. या दौऱ्यात त्यांच्यासोबत भाजपा किसान मोर्चा महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष शशिकांत भाऊ देशमुख, भाजपा जिल्हा डॉक्टर आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर परेश खंडागळे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष व डोंगरगावचे माजी सरपंच प्रकाश बाबर, भटक्या विमुक्त जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विजय इंगवले, भाजपा जिल्हा ओबीसी मोर्चाचे उपाध्यक्ष दत्तात्रय कोळेकर, भाजपा जिल्हा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष चंद्रकांत बापू कावळे, अण्णासो महाडिक, सतीश महाडिक, अनिल गावडे, नाथा गळवे, प्रमोद बाबर व भाजपा तालुका संघटक माणिक सकट हे उपस्थित होते. प्रास्ताविक समाधान कांबळे यांनी केले, तर कॉर्नर सभेचे व संवाद दौऱ्याचे नियोजन संतोष काशीद, प्रशांत देशमुख, प्रकाश सोळगे, संतोष गोसावी, सचिन जवंजाळ, उमेश ठोकळे, अण्णासो कोळसे पाटील, चंद्रकांत काशीद, बापूसो पाटणे, बाळासाहेब खंडागळे, प्रमोद कोळसे पाटील यांनी केले. कॉर्नर सभा यशस्वी करण्यासाठी माणिक काशीद, बाबासाहेब देशमुख, तानाजी काशीद, सुनील खंडागळे, लक्ष्मण देशमुख, आकाश पाटील, मोहन ठोकळे, अनुप ठोकळे, अरुण कांबळे, शशिकांत कांबळे, भारत खंडागळे, काकासाहेब देशमुख, आगतराव चव्हाण, बाळासाहेब काशीद, सुनील गोसावी आणि किसन सुरवशी यांनी परिश्रम घेतले. यानंतर झालेल्या जाहीर सभेत दादा म्हणाले की,
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्धांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा, महात्मा बसवेश्वरांचा, आद्य क्रांतीवीर नरवीर माजी नाईक यांचा.
लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. त्यामध्ये पहिल्या यादीमध्ये अधिकृत भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. या खासदारांनी गेल्या पाच वर्षामध्ये इतकं प्रचंड काम केलेलं आहे की तो शेतीच्या पाण्याच्या प्रश्नाच्या काही योजना आहेत, आमच्या या तालुक्यातल्या महत्त्वाच्या योजना आहेत, ती टेंभू योजना असेल, म्हैसाळ योजना असेल, निरा उजवा कालवा असेल, अशा या योजनांना हजारो कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यामुळं रखडलेल्या योजना आज पूर्णत्वास गेलेल्या आहेत. त्यामुळं शेतकरी बांधवामध्ये एक समाधानाचं वातावरण आहे. तर अशा पद्धतीनं रस्त्याच्या बाबतीतही आज मी मगा सभेमध्ये सांगितलं, कॉन्क्रीटच्या रस्त्याचं जाळं नुसत्या माढा मतदारसंघामध्ये तर संपूर्ण देशामध्ये झालेलं आहे. त्यामुळं अशा ह्या नेतृत्वाला निश्चितपणानं आमच्या सांगोला तालुक्यामधून प्रचंड मताधिक्यानं निवडून तर देणारच आहेत, परंतु या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकरांकडून आपण फार मोठ्या आमच्या अपेक्षा आहेत की उद्या जर आम्ही त्यांना निवडून दिलं तर केंद्रामध्ये निश्चितपणाने ते सत्तेत असतील आणि आमचे राहिलेले उरले सुरलेले प्रश्न आहेत ते कुठेही वासाला राहणार नाहीत. म्हणून या ठिकाणी या भागाची नस माहिती असलेला या ठिकाणी एक अभ्यासू खासदार, एक कामाचा खासदार म्हणून त्यांच्याकडे या ठिकाणी पाहिलं जात आहे. अशा या खासदारांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या. त्यांची चिन्ह कमळ आहे, कमळासमोरील बटन दाबा आणि त्यांना त्या ठिकाणी दिल्लीच्या संसदेत, आपल्या नवीन संसदेत पाठवा आणि आपले प्रश्न सोडवा. अशा पद्धतीचं कळकळीचं आव्हान मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता या नात्याने करीत आहे.